Hello friends, Kanchan किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत वरणफळ. ह्याला कोणी कोणी चाकोल्या पण म्हणतं आणि डाळफळं पण म्हणतं, पण आमच्या इकडे आहे ना वरणफळं म्हटलं जातं. ही रेसिपी बनवायला खूप सोपी आहे, लवकर होते आणि खायला पण खूप टेस्टी लागते. तुम्हाला नक्की आवडेल, तुम्ही नक्की करून पहा. आपण साहित्य पाहून घेऊया. त्याच्यासाठी लागणार लागणारं साहित्य आहे कोथिंबीर, मीठ, लसणाच्या काही पाकळ्या, हळद, जिरा, मोहरी, कढीपत्ता आणि एक कप तुरीची डाळ घेतलेली आहे मी. तुरीची डाळ स्वच्छ साफ करून घ्यायची आहे. तीन वाटी गव्हाचं पीठ. सर्वात आधी एका बाउलमध्ये एक कप तुरीची डाळ आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायची आहे. तुम्ही एक दोन वेळेस पाण्यामध्ये धुवून घ्या. डाळ स्वच्छ धुवून घेतल्यानंतर एका कुकरमध्ये ती टाकून त्याच्यामध्ये एक ते दीड ग्लास पाणी टाका आणि थोडीशी हळद टाकून आपल्या डाळीला चांगलं हलवून घ्या आणि कुकरच्या चार शिट्ट्या करून घेऊया. कुकरच्या जोपर्यंत शिट्ट्या होत आहेत तोपर्यंत आपण आपलं कणिक मळून घेऊया. त्याच्यासाठी तीन वाटी गव्हाचं पीठ मी घेतलेलं आहे, चाळून घ्या. कोणी कोणी ह्याच्यामध्ये बेसन पीठ पण ॲड करतं, पण माझ्या मुलांना आवडत नाही म्हणून मी नाही करत. आणि तिखट पण ॲड करतं, पण फिका करायचं आहेत मला आज, त्याच्यामुळं मी नाही ॲड केलेलं. आता ह्याच्यामध्ये चवीनुसार मीठ ॲड करून घ्या आणि ह्याला एक असं घट्ट पीठ मळून घ्यायचं आहे. जास्त सॉफ्ट मळायचं नाही आहे. तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. आपल्या एका साईडला कुकरच्या शिट्ट्या होऊन कुकर थंड पण झालेला आहे. आपण डाळ एकदा चेक करून घेऊया. आपली डाळ छान शिजलेली आहे, तुम्ही पाहू शकतात. आता ह्याला छान घोटून घेऊया. तुम्ही पहा कशी डाळ दिसते ते. अशाच पद्धतीने डाळ करून घ्या आणि ह्याच्यामध्ये एक ग्लास पाणी ॲड करा आणि ह्याला मिक्स करून घ्या व्यवस्थित. आता आपण फोडणी देऊन घेऊया. एका पातेल्यामध्ये आपल्याला दोन चमचे तेल ॲड करायचं आहे.
त्याच्यामध्येच तेल छान गरम झालं की मोहरी टाकायची आहे. मोहरी छान उडली की जिरं टाकून घ्यायचं आहे. जिरं छान उडलं की आपल्याला लगेच त्याच्यामध्ये कढीपत्ता टाकून घ्यायचा आहे. कढीपत्ता पण छान उडू द्यायचा आणि नंतर त्याच्यामध्येच आपल्याला लसण ओबडधोबड वाटून घ्यायचा आहे उखळीमध्ये, तो टाकायचा आहे. आणखीन थोडीशी हळद टाकून घ्या. आपण मग डाळीमध्ये पण थोडीशी हळद टाकली होती, दोन्ही मिळून अर्धा चमचा झाली पाहिजे अशी हळद टाकून घ्या. आता ह्याला व्यवस्थित हलवा आणि आपली डाळ आहे ना ती ह्याच्यामध्ये टाका. तुम्ही पाहू शकता फोडणी किती छान बसलेली आहे. अशीच फोडणी बसू द्या, खूप छान बनतं वरणफळं. नक्की ट्राय करा. मी कुकर हिसडून त्याच्यामध्ये टाकत आहे. थोडंसं पाणी पण ॲड करा, कारण वरणफळांना शिजायला वेळ लागतो आणि पुन्हा पाणी जास्त नाही झालं तर वरणफळ खूप घट्ट होतात. त्याच्यामुळे याच्यामध्ये आणखीन थोडंसं पाणी ॲड करून त्याला थोडंसं पातळ करून घ्या. आणि जर शिजवते वेळेस तुम्हाला वाटलं की खूपच कमी पाणी पडतंय तर गरम पाणी करून तुम्ही टाकू शकतात, पण गरमच पाणी करून टाका, नाहीतर वरणफळं चांगली होणार नाहीत. आता चवीनुसार मीठ ॲड करून घ्या. याच्यामध्येच कोथिंबीर पण ॲड करून घ्या. आपण आपल्या आता चाकोल्या करून घेऊया. पिठाचे आपल्याला समान आकारामध्ये गोळे करून घ्यायचे आहेत. तुम्ही पाहू शकता पीठ कशा पद्धतीने मळलेलं आहे. आपल्याला असंच घट्ट पीठ पाहिजे. जर पातळ मळलं तर तुमच्या चाकोल्या व्यवस्थित होणार नाहीत, ते एकामेकाला चिटकल्या जातात. त्याच्यामुळं घट्टच मळा आणि अशा पद्धतीचे पेढे बनवून घ्या. आता एक एक पेढा आपल्याला लाटून घ्यायचा आहे. त्याच्यासाठी पिठामध्ये थोडंसं बुडवून त्याला अशा पद्धतीने थोडंसं गोल करा, असे गोल करून घ्या. आणि आता आपण ह्याची एक मोठीशी पोळी लाटून घेऊया. जास्त पातळ लाटायची नाही आहे, थोडीशी मीडियमच लाटायची.
जेणेकरून आपल्या चाकोल्या व्यवस्थित होतात. तुम्ही पाहू शकतात अशा पद्धतीने पोळी लाटून घ्या. आता ह्याला कट करून घेऊया. ह्या एका प्लेटमध्ये काढून घ्या आणि अशाच पद्धतीनं सगळ्या पेढ्यांच्या अशाच पद्धतीनं सगळ्या चाकोल्या करून घ्या. तुम्ही पाहू शकतात माझ्या सगळ्या चाकोल्या तयार झालेल्या आहेत. अशा पद्धतीने एवढं जाडसर करा. आपल्या वरणाला पण छान उकळी आलेली आहे, तुम्ही पाहू शकतात. अशी उकळी आल्यानंतरच आपल्या चाकोल्या ह्याच्यामध्ये तुम्ही ॲड करा. आता एक एक चाकोली ह्याच्यामध्ये ॲड करून द्या. मी सर्व चाकोल्या टाकून घेतलेल्या आहेत. ह्याला एक दोन वेळेस हलवा आणि कमी गॅसवरती शिजत असताना पण दोन तीन वेळेस अधूनमधून हलवत राहा. चाकोल्या ह्या कमीच गॅसवरती शिजवा. तुम्ही पाहू शकतात माझ्या चाकोल्या तयार आहेत.
मला ह्याला शिजायला आठ ते नऊ मिनिट लागलेत.
तुम्ही पाहू शकतात अशी घट्ट डाळ झाली की समजायचं आपल्या चाकोल्या शिजलेल्या आहेत. आता आपण याची प्लेटिंग करून घेऊया. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर Kanchan's Kitchenला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तुम्हाला कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्कीच कळवा. Thank you.